देवेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बबनराव लोणीकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल भैया लोणीकर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मंठा शहर भाजपा व भाजपा युवा मोर्चाकडून जल्लोष. महायुतीच्या विजयाचे शिल्पकार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच मंठ्यात एकच जल्लोष. महाराष्ट्रातील जनतेने भरघोस मतांनी निवडून दिलेल्या महायुती सरकारच्या मुंबई येथे आझाद मैदानात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शपथविधी सोहळा संपन्न झाला. यावेळी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्रीपदी एकनाथरावजी शिंदे व अजितदादा पवार यांनी शपथ घेतली. राज्यातील जनतेच्या मनातील सरकार स्थापन झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री तथा विद्यमान नवनिर्वाचित आमदार बबनराव लोणीकर व भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव राहुल लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंठा शहर भाजपा व भाजपा युवा मोर्चाच्या वतीने मंठा शहरातील शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी एकत्र येत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. यावेळी मंठा भाजपा शहराध्यक्ष तथा नगरसेवक दीपक आसारामजी बोराडे, नगरसेविका सौ यमुना शेषनारायण दवणे, भाजपा ज्येष्ठ नेते गणेश शहाणे, भाजपा तालुका सरचिटणीस शेषनारायण दवणे, मनोज देशमुख, अभिजित कोदंडे, विष्णू बोराडे, विजय बोराडे, पवन बोराडे, महेश बोराडे, राज खनपटे, सुमित दळवे, जुनेद पठाण, नरेंद्र सांगोळे, सुमित मानुरकर, प्रसाद सवणे, कुणाल राठोड, मजार शेख, समीर शेख, सतीश कांबळे, सम्यक रंजवे, संगम मानुरकर, चंद्रकांत खनपटे, रईस कुरेशी, राहुल बोराडे, राहुल घायाळ, जीवन दाळवे, धम्मानंद वाघमारे, ईश्वर आघाम यांच्यासह शेकडो भाजपा कार्यकर्ते, पदाधिकारी इत्यादींची उपस्थिती होती.